भारतीय संस्कृती सेवा प्रतिष्ठान या एका चांगल्या अहमदनगरच्या संस्थेमार्फत दरवर्षी मदन गोपाल व्यास पुरस्कार दिला जातो. इस साल पंचांग निर्माण के जो काम पीढ़ियों से कर रहे दाते, कोई फैमिलीज ऐसी है कि जो लगातार ये काम करते रहते हैं. और कैसा विज्ञान है, सूरज कब निकलेगा, सूरज कब डूबेगा, चंद्र की कला क्या होगी, तिथि और बाकी उसके फल क्या होंगे. लेकिन सूरज का उगना डूबना, चंद्र की कला और बाकी सारी भौगोलिक ग्रहों की स्थिति, ये तो एक विज्ञान है. और वो विज्ञान का लगातार एक मैथमेटिक्स है. महाराष्ट्र में टिळक पंचांग, तिलक जी ने भी उस पर अध्ययन किया था और टिळक पंचांग भी तैयार किया था. लेकिन इसके बावजूद भी दाते का पंचांग ये लगातार सबसे लोकप्रिय रहा, लोग उसका ज़्यादा उपयोग करते रहे. और मैं सोलापुर में उनके परिवार में मिला भी हूँ. पीढ़ी दर पीढ़ी एक ज्ञान को चलाकर उसको समाज के लिए उपयोग करना, म्हणजे पंचांगाचा एक शॉर्ट फॉर्म काढून कालनिर्णयाने एक मोठं उद्योग विश्व उभं केलं, तेही महत्त्वाचं आहे. पण दात्यांनी पंचांग त्यांच्या पद्धतीनेच ते छापलं आणि पैशासाठी नाही, एका अर्थाने ही समाजसेवाच त्यांनी केली. आणि म्हणून त्यांचा तुम्ही यावर्षीचा पुरस्कार त्यांना देताय, हे मला अतिशय आनंदाची बाब वाटली. रमाकांतजी व्यास यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या पुढाकाराने हे वाटलं जातं, त्यांच्या नावाने त्यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. दाते कुटुंबियांशी माझं अनेक वेळा संबंध आला. मला आता नेमकं आठवत नाही, पण त्यांच्या घरातला एक तरुण मुलगा एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरमध्ये ज्यावेळेला आणीबाणी होती, आम्ही जेलमध्ये होतो, माझ्याही हृदयाचं त्यावेळेला ऑपरेशन झालं आणि त्यावेळेला यांच्या घरातलं एका मुलाचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन यशस्वी झालं, तो बराही झाला, परंतु पुढे सहा महिन्यांनी त्याचं निधन झालं. सगळं घर मी पाहतो ते एक तेजस्वी घर आहे, विद्येची तपश्चर्या आहे आणि समाजाविषयीचं ऋण मानण्याची कल्पना आहे. त्यातून त्यांनी फार मोठा धंदा ज्याचा होऊ शकला असता असा धंदा न करता त्यांनी हे सेवेसारखं सातत्याने लोकांना स्वस्तामध्ये दाते पंचांग कसं मिळेल हे पाहिलं. आणि म्हणून अशा एका सेवावृत्ती माणसाला, एका अर्थाने समाजाला विज्ञानाची ओळख करून देणारा पंचांग हा पहिला पहिली ओळख असते आणि म्हणून तशी जी मिळाली त्याच्याबद्दल आम्ही निश्चितपणाने त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही अतिशय योग्य व्यक्तीचा सत्कार करताय. संयोजकांचेही आभार, दात्यांनाही अभिनंदन आणि सगळ्या जमलेल्या लोकांना सुद्धा बहुत बहुत बधाई.